श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मांड नायक. ब्रह्मांड नायक म्हणजे जे स्वरूप येते ते तुम्हाला माहितीच आहे, आपल्या श्री स्वामी समर्थांचं स्वरूप. तर ब्रह्मांड नायक स्वामी नेमके कसे आहेत? अशक्य हे शक्य करणारे स्वामी यांचे खरे स्वरूप कसे आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा अढळ आत्मविश्वास देणारे स्वामी महाराज आहेत. भाविकांच्या हाकेला धावून जात अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्रांचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते. अनेक भाविक तसा अनुभव बोलूनही दाखवतात. हजारो भाविक न चुकता दर गुरुवारी स्वामींचे दर्शन घेतात. कोणी अक्कलकोटला जातो तर कोणी स्वामी मठात जातो. अनेक ठिकाणी स्वामी महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी भाविकांची श्रद्धा आहे. ब्रह्मांड नायक असणाऱ्या स्वामी समर्थ महाराज नेमके कसे आहेत? तर श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तर एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम, सुखरूप. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहेत. स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी निरावलंबासनी आहेत, म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे उदयास्ता पलीकडचे आहे. ते सर्व विश्वाला व्यापून दंशागोळे उरलेले आहेत. स्वामी सर्व जीवांचे सुदृढ आहेत. स्वामी अंतर्साक्षी, प्रत्येकाच्या हृदयात असणारा व अनंत परमात्मा आहेत. स्वामी अमुख्य आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाहीत. ते निर्मोही, निरं निरहंकारी, तुल्यनिंदा, स्तुतिमौनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण, पूजा किंवा करू नका, मी आहेच. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्यांच्या पापवृत्तीवर व संकटांवर ते रागवतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्यांना मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी परमेश आहेत. स्वामी स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर. स्वामी अतींद्रिय स्मर्तगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी अहंभावहीन प्रसन्नात्मभाव असे आहेत. स्वामी त्रिलोकाश्रय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यांचे आधार व आश्रय आहेत. स्वामी आत्मसंभव आत्मतत्वातून व निजरूप आणि निजनंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहार, तापहार म्हणजे जन्म, जरा, मरण या अवस्थांतील यातना आणि अधिमौ अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक तापहरण करणारे, भक्तकाम कल्पद्रुम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटांपासून वाचवणारे आहेत. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख, समाधान केवळ स्वामी अत्युच्च कोटींची शक्ती आहे. स्वामींचा क्रोध सर्व विश्वाला परवडणारा नाही व म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत. सर्व विश्वच आपल्या हातात गोष्टीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे. तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचा संहार होईल म्हणून स्वामी अपराधांना क्षमा करतात. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी भावविनिर्गत आहेत, म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत. चित आणि दिक हेच त्यांचे वस्त्र आहे. असे विराटरूपी ते चिन्मय चैतन्य रूप आहेत. स्वामींची कृपा उदंड व त्याच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी त्रिकालबाधी सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत, म्हणजे मायास्वरूप काळशक्तींचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदासिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कर्मे स्वामीच आहेत, म्हणजे उत्पत्ती, स्थिती, लय. स्वामी कृतागम म्हणजे वेद निर्माण करणारे आहेत व श्रुती म्हणजे श्रवण, श्रु स्मृती म्हणजे स्मरण यांची उपासनेस योग्य अशी विभूती आहेत, कथित आहेत. स्वामी चतुरात्मा म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश व या माया अशा चार स्वरूपात वावरणारे, मन, चित्त, बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य शुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहेत. म्हणून स्वामींनी भक्तांना स्वतःचे प्रतीक म्हणून स्वामींनी भक्तांना आत्मलिंग दिले आहे. स्वामी धी बुद्धी पती श्री लक्ष्मी पती पृथ्वीपती यक्षपती व देवाधिपती सर्व देवा देवतांचे देव व सर्व सरकारांचे सरकार आहेत. त्यांच्यापुढे कोणाचीही सत्ता चालत नाही. स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रकट होते म्हणून स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.